LOK MAHARASHTRA NEWS चॅनलमध्ये आपला सहर्ष स्वागत आहे. तर मंडळी, याबाबत मोहोळ पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार गलंदवाडील येथील अप्पासाहेब नारायण सुळे व त्यांची पत्नी गंगूबाई हे शेतात मशागतीच्या कामासाठी ट्रॅक्टर घेऊन जात असताना त्यावेळी भाऊ विष्णू सुळे यांच्या शेतातून जाण्यास मनाई करीत माझ्या शेतातून ट्रॅक्टर घेऊन जायचे नाही, आता तुला खलासच करतो असे म्हणत त्याच्या हातातील लोखंडी खोऱ्याच्या दांडक्यासहित डोक्यात मारून जखमी केले व त्यावर न थांबता शिवीगाळ करत जीव ठार मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी जखमी अप्पासाहेब सुळे यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दाखल केलेल्या फिर्यादीनुसार शनिवार रात्री गुन्हा दाखल करण्यात आला व पोलीस हवालदार थिटे गुन्ह्याचे तपास करत आहे.